नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नेमबाजी स्पर्धेत पदक प्राप्त करणाऱ्या खेळाडूंचा भारत विकास परिषदेतर्फे आज करण्यात आला सत्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्ताने आज धुळे शहरातील जोरा सिटी हायस्कूल येथे भारत विकास परिषदेतर्फे राष्ट्रीय पातळीवरील नेमबाजी स्पर्धेत पदक प्राप्त करणारी भाग्यश्री अभय कुलकर्णी व दर्शना राजेंद्र गवते यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे भारत विकास परिषदेतर्फे शिलाई मशीनचे देखील यावेळी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिषदेचे अध्यक्ष राजेश वाणी, सचिव अजय कासोदेकर, प्रकल्प प्रमुख मोहनलाल चित्ते, संस्कार समन्वयक विजयसिंग सिसोदिया उपस्थित होते.
वंदे मातरम. नमस्कार. आजच्या भारत विकास परिषदेच्या या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सुषमा दाते मॅडम, तसेच कोल्हापूरहून आलेले आपले प्रमुख अतिथी इंद्रनील बंकापूरकर, ज्यांचा आपण आज सत्कार करणार आहोत, ज्या निमित्ताने आपण आले आहोत, त्या सौ भाग्यश्री अभय कुलकर्णी तसेच कुमारी दर्शना राजेंद्र गवते या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. थोडक्यात भारत विकास परिषद ही एकोणीसशे त्रेसष्ट पासून साधारण कार्यरत आहे. सैन ज्या युद्धामध्ये अपंग झालेल्या सैन्यांना पुन्हा एकदा अवयव कृत्रिम अवयव प्रदान करण्याच्या दृष्टीने ही संस्था संस्थेचं काम सुरू झालं होतं. तदनंतर आता अनेक कार्य भारत विकास परिषद करत आहे. संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा आणि समर्पण या पाच पंचसूत्रीवर भारत विकास परिषद काम करत असते. त्या अंतर्गत सर्वप्रथम तीन वर्षापूर्वी संपर्क करून आम्ही भारत विकास परिषदेची स्थापना धुळ्यामध्ये केली. सगळ्यांचा सहयोग घेऊन कामाला सुरुवात केली. त्याचप्रमाणे संस्कार माध्यमामध्ये आम्ही कार्य करायला सुरुवात केलं. संस्कार माध्यमात काम करायचं तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांशी निगडीत काम केलं पाहिजे, कारण संस्कारांची सुरुवात तिथून होते. म्हणून आम्ही समूहगान स्पर्धा, भारत को जानो, त्याचप्रमाणे छात्र व छात्र अभिनंदन, गुरुवंदन, त्याच्यानंतर आता संस्कार शिबिराचं असे अनेक आयोजन आम्ही करत असतो. त्याच कडीतला एक चांगल्या व्यक्तींचा सत्कार होणं, त्याला बघूनही आपल्यामध्ये एक संस्कार निर्माण होतो. त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. सेवा विभाग विभागामध्येही आम्ही भरपूर प्रमाणात काम केलेले आहे. मागच्याच वर्षी आम्ही साधारण एक एकशे साठ ते एकशे सत्तर लोकांना मॉड्युलर कृत्रिम पाय प्रदान केले. त्याचा साधारण एक दोन ते अडीच करोड रुपयाचा तो प्रोजेक्ट झाला.
त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये पूर्ण भारत विकास परिषदेच्या टीमने भरपूर मोठे योगदान दिले आहे. दृष्टीने आपले समर्पण आर्थिकदृष्ट्या तसेच शारीरिकदृष्ट्या आणि प्रत्येक गोष्टीसाठी केलेले आहे.